सध्या सर्वत्र लोकसभा निवडणुकीची धामधूम सुरू आहे. नेत्यांना कार्यकर्त्यांची जमाजमव करताना दमछाक होत आहे. मतदारांना आमिष देऊन भाडोत्री माणसे आणून प्रचार रॅलीत सहभागी केले जात आहे. अशा परिस्थितीत जय बाबाजी परिवार मात्र एक वेगळी निवडणूक लढत आहे. देशभक्तीसाठी असंख्य टीम नाशिक, सिन्नर, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर भागात फिरत आहे. आपल्या घरून डबा घेऊन स्वतःच्या खर्चाने गाडीत डिझेल टाकून वेगवेगळ्या नगरात, उपनगरात, गावात पोहोचून रणरणत्या उन्हात महामंडलेश्वर स्वामी शांतीगिरीजी महाराज यांचा प्रचार करताना दिसत आहे. बघूयात आमचे प्रतिनिधींनी त्यांच्याशी संवाद साधला त्यावेळी ते काय म्हणाले.
नाशिक लोकसभेची धामधूम या ठिकाणी सुरू झाली आहे. अनेक पक्षांचे कार्यकर्ते त्या ठिकाणी प्रचार करताय, मात्र एक तळमळीचे कार्यकर्ते म्हणून या ठिकाणी शांतीगिरीजी महाराज यांचे अनेक कार्यकर्ते या ठिकाणी भक्तिभावातून, देशभक्तीतून या ठिकाणी फिरताय. आपण बघू शकतो या ठिकाणी अनेक शेतकरी बांधव पण, मी या शेतकरी बांधवांना प्रश्न विचारतो की नाशिक लोकसभेमध्ये आपण कसा प्रचार आपण या ठिकाणी करता, या ठिकाणी सांगा.
नाशिक लोकसभेतून महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरी महाराज येत्या 2024च्या खासदारकीसाठी उभे आहे आणि सध्या महाराष्ट्र राज्याचं राजकारण अतिशय गलिच्छ पातळीवर गेलेलं आहे. त्या अनुषंगाने महाराजांनी ह्या लोकसभेच्या रणांगणात उडी घेतलेली आहे. उडी घेण्याचं कारण असं का सध्या महाराष्ट्रात फारच गलिच्छ वातावरण झाल्यामुळं महाराजांनी ह्या रणसंग्रामामध्ये शिंग फुकलेला आहे का लढा राष्ट्रहिताचा आणि संकल्प शुद्ध राजकारणाचा. या न्यायानुसार महाराजांची इच्छा आहे का राजकारण हे स्वच्छ प्रतिमेने आणि सुंदर पद्धतीने चाललं पाहिजे. जो सरकारकडून जो आलेला निधी तो तळागाळापर्यंत सर्वांपर्यंत पोहोचला पाहिजे. अशा अनुषंगानं महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरी महाराज आपल्या नाशिक लोकसभेसाठी इलेक्शनला उभे आहे आणि आम्ही सर्वजण त्या प्रचारासाठी स्वखर्चानं स्वतःच्या गाड्या, स्वतःच्या भाकरी बांधून जात आहोत. आम्हाला अतिशय चांगल्या पद्धतीचा लोकांचा प्रतिसाद आहे. तर त्या सर्व प्रचार मोहिमेत आम्ही सर्वजण सामील आहे आणि आम्ही सर्वजण आनंदात आहे.
शेतकरी बांधवांचे अनेक प्रश्न आहेत, त्यावर आता सध्या पुढारी काही बोलताना दिसत नाही. तर आपल्याला याबद्दल काय वाटतं? आपण स्वतःही शेतकरी आहात, आपल्याला काय वाटतं त्याबद्दल?
हो, आमच्या कांद्याला मार्केट नाही, तांबाट्याला मार्केट नाही. शेतकऱ्यांनी करायचं काय? रात्रीचे लाईट, दिवसा लाईट नाही. हां, आमचा राबराब शेतकरी, राबणारा शेतकरी काय करू शकतो? त्यामुळं आम्ही असा निश्चय घेतला आहे का बाबाजीला दिल्लीच्या याच्यावर संसदेवर पाठवायचं आणि शेतकऱ्यांचा आवाज उठवायचा, ही आमची इच्छा आहे.
तर बाबाजी स्वतःही शेतकरी आहे, त्याच्यामुळे
बाबाजी स्वतःही शेतकरी, त्याच्यामुळे त्यांना जाणीव आहे शेतकऱ्यांची. त्याच्यामुळे आम्ही ठरवलं आहे का एकच नारा,
स्वामी शांतिगिरी महाराज. आणि हा आवाज जर पोहोचू शकला असल कोणी तर यापैकी फक्त स्वामी शांतिगिरी महाराज दिल्लीपर्यंत आवाज पोहोचू शकतील.
स्वामी शांतिगिरी महाराज.
या गोष्टीची आम्हाला आत्मनिर्भरतेने अतिशय आत्मविश्वास आहे. कुठल्याही प्रकारचा ग्रस्ती जे सर्व जे काही खासदार आहे, संसद सदस्य आहे, ते कुठल्याही प्रकारचा आवाज हा आवाज तिथपर्यंत पोहोचू शकत नाही. हा आवाज पोहोचू शकतील फक्त स्वामी शांतिगिरी महाराज मोदी साहेबांपर्यंत पोहोचू शकतात. या गोष्टीचा आम्हाला आत्मीयतेनं विश्वास आहे आणि ते करतील तर फक्त स्वामी शांतिगिरी महाराज.
आता आपण बघतो की निवडणुकीच्या धामधूममध्ये अनेक ठिकाणी रॅल्या निघताय, मात्र तुमच्या रॅलीचं वैशिष्ट्य नेमकं काय आहे त्या ठिकाणी कोण सांगा?
आमच्या रॅलीचं वैशिष्ट्य एक आगळं वेगळं होतं. आतापर्यंत ज्या कुठे दिल्लीत, हरियाणा, पंजाब ज्या कुठेही ज्या काही रॅल्या निघाल्या असतील त्या रॅलीमध्ये सर्व घोषणाबाजी होती, वादग्रस्त वक्तव्य होतं. पण आमचं रॅलीचं वेगळेपण असं होतं की स्वामी शांतिगिरी महाराजांनी मौन दिलं होतं सर्वांना. विशेष म्हणजे कोणी काही बोलायचं नाही. मौनाच्या व्रतांना हजारो लाखोच्या संख्येनं सर्व काही लोक होते. त्यांनी कुठल्याही प्रकारचं वादग्रस्त वक्तव्य केलं नाही. फॉर्म भरण्यासाठी आम्ही सर्वजण एका शिस्तीत गेलो आणि शिस्तीत आलो. हे सर्वात मोठं आमच्या रॅलीचं वैशिष्ट्य होतं.
आणि अनेकांनी भाडोत्री माणसं आणले, तर आपल्याकडे कशी पद्धत होती? अनेक लोकांनी भाडोत्री माणसं आणून
आम्ही स्वखर्चानं होतो.
आम्ही स्वखर्चाने आलो, स्वतःच्या गाड्या होत्या.
आमच्या स्वतःच्या गाड्या होत्या, स्वतःच्या भाकरी होत्या, त्याच्यामुळे विषयच नव्हता आमचा.
हां,
काय भाडोत्री
आमच्या रॅलीत कोणी असं भाडोत्री नव्हतं.
सगळ्यात पहिला मुद्दा का आम्ही
नव्हता ना. आम्हाला आत्मविश्वास आहे. आमचं जे व्यक्तिमत्व आमच्या समोर ठाकले, आमच्या समोरच नाही संपूर्ण देशासमोर ठाकलेलं, हे पारदर्शी आणि स्वच्छ चारित्र्याचं आहे.
आपली प्रचार यंत्रणा नेमकी कधी सुरू झाली आणि आपण घराघरापर्यंत पोहोचलात, किती लोकांपर्यंत आतापर्यंत पोहोचलात?
आम्ही साधारणतः 2 महिन्यापासून सर्व समाजाला जागरूक करण्याचं काम आमचं चालू आहे आणि डोर टू डोर आम्ही सध्या फिरत आहोत. तर लोकांचा सुद्धा प्रतिसाद आम्हाला चांगल्या पद्धतीने, लोकांचं सुद्धा म्हणणं आहे की आम्हाला चारित्र्य संपन्न आणि निस्वार्थ अशा प्रकारचं साधू व्यक्तिमत्व लाभलं हे आमचं परमभाग्य आहे, असं मतदारांचं म्हणणं आहे.
मतदारांचा या ठिकाणी चांगला प्रतिसाद लाभतोय असं या ठिकाणी जयबाबाचे भक्त परिवारातील अनेक सदस्य या ठिकाणी घरून भाकर आणून आपला पूर्ण वेळ या ठिकाणी खर्च करतायत. निष्काम.